सांबार कमी झाला ना.
तर घरातला पूर्ण टाकू सांबार.
मग का तर का करताय?
हं?
का करताय तू?
चिवड़ा कच्चा वाला, पानी आ रहा ना अभी.
कच्चा चिवडा गॅसवर बनते?
गैस कुछ चालू नहीं है सर.
अरे, म्हणजे आम्हाला दाखवत आहे का मी गॅसवर चिवडा बनवतो म्हणून?
असं नाही आहे. विषय असा आहे.
कसा आहे?
मला ते डिस्टर्ब करताय तुम्ही यार. चिवडा करत आहो का इकडे तुमच्यासोबत बोलू आता? विषय कसाच नाही आहे. विषय असा आहे सर, हाताने करावं लागते हा. गावठीपणा पाहिजे याच्यात. तुम्ही तेलकट खायचं नाही म्हणता, ऑइली काही बनवू नको म्हणता. तर तुम्ही म्हणल्या चिवडा, त्या चिवड्याचा ऑर्डर कंप्लीट करावंच लागेल सरजी, है की नहीं? बोलो ना जी, अरे तुम कुछ बोलो ना, सवाल ही पूछोगे हमसे.
चांगला घासणं त्याले घासणं.
घासत आहो ना.
कुठं घासत कुठं आहे?
तुम्ही तरी बनवा घ्या.
फक्त खडपडत आहे. तू यापेक्षा तर एनी टाइम तुझ्यापेक्षा चांगला बनवू शकतो मी.
<laughs> तर बनवले का नाही? मला कशाला बनवायला लावले?
मला का माहीत तुला बनवता नाही येत म्हणून.
माझा झगडा करायचा मूड नाही अजिबात.
कधी तुझ्या झगडा करायचा मूड राहते? झगडून झाल्यावर. कर पटापटा, वातड येईल ते मुरमुरे.
नाही येत. मिक्स नाही करू. थोडं लिंबू टाकू का? हा?
नाही, निंबू नाही, दादा खट्टे होते.
थोडा हलकासा. बरं, तुमच्यासाठी काढून ठेवून द्या मग टाकतो.
बाद में तुम अपने इसमें मिला लेना.
थोडा तेल टाकावं लागते ना. झालं घ्या. टमाटर कापायचं आहे, बस झालं मग. टेस्ट टेस्ट करून पाहता.
म्हणजे तुला स्वतःवर भरोसा नाही आहे?
बिना भरोशानंच 12 वर्ष झाले खाऊन राहिले आहे.
मग टेस्ट करून का पाहायचं आहे?
खराब करताय उगाच. जाणून बुजून हा माझा ब्लॉग म्हणजे व्हिडिओ लागत आहे, व्हिडिओ बनवून राहिले.
बनवाच लागेल ना. झलक दिखला जा करते ना तू.
मी ना म्हणलं झलक दिखलाजा करता म्हणून, मी तर करायलाही विचारत नव्हतो.
भूक लागली ना मध्ये.
तुम्हाला लागली ना? ज्ञान बनवा ना, लोकांना ज्ञान सांगता ना.
मग कोणत्या लोकांना ज्ञान सांगतो मी?
आता मला ज्ञान सांगता ना?
तू म्हणजे लोक थोडी नव्हे.
नाही, उत्तर तर बरोबर आहे ते प्रश्नाचे.
गुरुजीनंच शिकवलं.
कोणत्या गुरुजी?
नाव नाही सांगायचं.
<laughs> उत्तर द्यासाठी. तर घ्या.
प्रसाद देऊन राहिली का प्लेटमध्ये?
खाऊन बघा ना. अरे, थोडासा खा के देखो, टेस्ट टेस्ट, थोडासा वन बाईट, चम्मच, स्पून. ये घ्या, स्पून देतो, हात नको भरवा सर. स्पून घ्या, स्पून.
अरे, आपल्याला सपून खायची सवय नाही आहे.
बाबा बच गया. संदेश भडके, हे घ्या, बोला तुम्ही.
घराकडे म्हणा अमूल्य.
अरे, घराकडे ये म्हणताय काका. हा, ये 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 बेटा ये. लोकायला चिवड्याचं आमंत्रण देऊन राहिले का? दाखव दाखव. त्याच्या बिचाऱ्याच्या तोंडाला पाणी सुटून राहिलं, त्याला भेटणारही नाही. जी सासूबाई, हो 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 देतो. Don't take load.
Sambar कमी झाला ना.
तर घरातला पूर्ण टाकू सांबार.
मग का तर.
आणा तुम्ही वापस आण जा मग घरात. अरे, लाने वाला तैयार होगा तो हम क्यों नहीं करेंगे भैया?
अरे, खाने का ये हमको तो लाना तो पड़ेगा ही.
चल घ्या, थोडंसं मी टमाटर कापतो. आमच्या घरचा चिवडा असंच थोडी ना राहतो. ये देखो, इतने सारे प्याज. मावशी आल्या चिवडा खासाठी. तर असं झाला आमचा चिवड्याचा व्हिडिओ. कसा झाला चिवडा नक्की कमेंट करून सांगा. त्याच्यानंतरचा व्हिडिओ कुठं गेला माहीत नाही, डिलीट झाला आहे माझ्या हाताने किंवा काही म्हणजे इचकला असेल मोबाईल मुलांच्या हाताने. तर कसा वाटला चिवड्याचा व्हिडिओ नक्की सांगा. अजून मजा आली असती, खातांचा वगैरे व्हिडिओ होता. चिवडा कोण कोणी ग्रहण केला आणि कसा होता चिवडा? तर समोरचा चिवडा गायब झाला. तर असो, तर मंडळी, तुम्हाला पण चिवडा असा खायचा असेल तर आम्हाला नक्की कमेंट करा, आम्ही ऑनलाईन पाठवू, पॉसिबल होत असेल तर. चला, बाय बाय. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा.